जपानच्या समुद्रात मृत माशांचा खच, लाखो माशांचा एकाच वेळी मृत्यू. माशांवर विषप्रयोग की नैसर्गिक संकट? दृश्यामध्ये दिसणारा हा जपानच्या होक्का-इडो भागातील समुद्रकिनारा. इथे अक्षरशः मृत माशांची चादरच पसरली आहे. एक दोन नव्हे तर लाखो मृत मासे समुद्र किनाऱ्यावर वाहून आलेत. हे मासे कुणीही खाऊ नयेत अशा सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत, कारण या मृत माशांच्या शरीरात विषही असू शकतं. सोशल मीडियात या माशांचा व्हिडिओ वेगानं व्हायरल होतोय. या घटनेबाबत पर्यावरण प्रेमींनी चिंता व्यक्त केली आहे. या व्हिडिओत समुद्राचं पाणी पांढऱ्या रंगाचं झाल्याचं स्पष्टपणे दिसतंय. काही संशोधकांनी हा विषप्रयोग असल्याचं म्हटलंय, तर काहींनी हे सागरी वॉर असल्याचं म्हटलंय. एखाद्या महाकाय माशानं या छोट्या माशांचा पाठलाग केला असावा, त्यानंतर ऑक्सिजन कमी झाल्यानं आणि प्रचंड थकव्यामुळे हे मासे मृत झाले असावेत असाही एक अंदाज आहे. तुर्तास तरी हे मासे कुणीही नेऊ नयेत किंवा त्यांची विक्री करू नये असं आवाहन प्रशासनाकडून केलं जात आहे. हे मासे खाल्ल्यास गंभीर आजार होऊ शकतात किंवा जीवही जाऊ शकतो अशी भीती व्यक्त करण्यात आली आहे. जपानमध्ये अशा प्रकारे इतक्या मोठ्या प्रमाणात मासे मृत होण्याची ही पहिलीच घटना नाहीये. पाच वर्षांपूर्वी याच होक्का-इडो भागात वक्कानई शहरात बर्फवृष्टीनंतर शेकडो मासे मृत झाले होते. मात्र या प्रकरणात सध्या तरी कुठलंही नैसर्गिक कारण दिसत नाहीये. असं असलं तरी इतक्या मोठ्या प्रमाणात मृत माशांचा खच समुद्र किनाऱ्यावर येणं पर्यावरणाच्या दृष्टीनं निश्चितच घातक म्हणावं लागेल. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee चोवीस तास.